नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वाळवण रेसिपी म्हणजे वर्षभर टिकणारी अशी रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक किलो बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत. जास्त मोठे नाही, जास्त बारीक नाही, असे मीडियम साईजचे बटाटे घेतलेत स्वच्छ धुवून. ते आपण आता आधी बटाट्याची साल काढून घेऊया. सोलानाने असे बटाटे सोलून घ्यायचे आणि लगेच पाण्यात टाकायचे, नाहीतर ते काळे पडतात. असे मी सगळे बटाटे सोलून घेतलेले आहेत. आता इथे मी एक किसणी घेतलेली आहे, एक मीडियम साईज आहे, एक मोठी साईज आहे. ह्या मोठ्या किसणीवरती आपण बटाटा किसून घेणार आहोत, म्हणजे त्याचा किस चांगला जाडसर असा पडतो. असा बटाटा मी ताटात पण पाणी घेतलं आहे, पाण्यातच किसायचा, नाहीतर किस पण लगेच काळा पडतो. तुम्ही बघू शकताय मस्त किस तयार होतो त्याचा. असा आता आपण सगळे बटाटे आधी किसून घेऊया. असे आपले सगळे बटाटे किसून झालेले आहेत. हे बटाटे आता आपण एक तीन ते चार वेळा पाण्यातून पाणी बदलून स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्या पाण्यातून स्वच्छ पाण्यात घालूया आणि असेच दोन तीन वेळा आपण धुवून घेऊया. तुम्ही बघू शकताय पाणी एकदम स्वच्छ असं येतं आहे. असं पाणी येईपर्यंत बटाट्याचा किस आपण धुवून घेणार आहोत. इथे मी गॅसवरती पाणी तापत ठेवलेलं आहे. पाणी चांगलं तापलं आहे, त्याच्यात आपण एक चमचा मीठ घालूया. मीठ थोडं कमीच घालायचं, नाहीतर वेफर्स सुकले की खारट होतात. इथे मी एका लिंबाचा रस घेतला आहे, तो टाकूया. त्याच्याने बटाट्याचा किस चांगला पांढरा शुभ्र होतो. पाणी चांगलं उकळले, त्यात आपण बटाट्याचा किस तयार केला तो घालूया. सगळा घालायचा नाही, अर्धा अर्धा घालून घ्यायचा. एकत्र सगळा सगळा घातला की तो गच्च असा त्याचा गोळा तयार होतो, हलवता येत नाही. म्हणून दोन बॅचमध्ये आपण हा बटाट्याचा किस तळून घेणार, शिजवून घेणार आहोत. आणि व्यवस्थित असा हलवत हलवत एक सात ते आठ मिनटं हा बटाट्याचा किस आपण शिजवून घेणार आहोत. एक आठ मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय बटाटा आपला चांगला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शिजलेला आहे. आता आपण हा एका चाळणीवरती काढून घेऊया. आणि दुसरा बॅच पण आपण त्याच पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. दुसऱ्या बॅचसाठी लिंबू पाणी किंवा मीठ घालण्याची आवश्यकता नाही, त्याच पाण्यामध्ये चांगला तो शिजला जातो. असाच आपण दुसऱ्या बॅचचा किस घालूया आणि सात ते आठ मिनटं तो पण शिजवून घेऊया.
असा आपला दुसऱ्या बॅचचा पण किस शिजून झालेला आहे, मस्त पाणी उकळलं आहे, तो पण आपण काढून घेऊया. असा आपला सगळा किस आता शिजवून झालेला आहे. जरा वर खाली करूया म्हणजे थोडा कोमट होईल, वेफर्स घालायला आपल्याला सोपं पडेल. इथे मी प्लास्टिकचं पेपर अंथरला आहे, त्याच्यावरती आपण हे पापड घालून घेणार आहोत. असे हातानेच घालायचे आणि व्यवस्थित त्याला गोल करून घ्यायचे, एकावर एक असा किस ठेवायचा म्हणजे छान असा पापड त्याचा तयार होतो. असे मी आता सगळे पापड आधी करून घेते. आणि हे पापड आपण कडकडीत उन्हात दोन दिवस ऊन दिलात तरी चांगले सुकतात, किंवा तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही फॅनखाली सुकवलात तीन ते चार दिवस तरीसुद्धा चालू शकेल. माझ्याकडे चांगलं कडकडीत ऊन येतं आहे, त्याच्यामुळे मी एक दोन दिवस वेफर्स बटाट्याचा किस चांगला सुकवून घेतलेला आहे. असा आपला बटाट्याचे वे पापड सगळे तयार झालेले आहेत. ते मी दोन दिवस चांगले सुकवून घेतलेत. तुम्ही बघू शकताय बटाट्याचे पापड छान असे तयार झालेले आहेत. ते मी गॅसवरती कढई ठेवले पापड तळण्यासाठी, त्याच्यात आपण बटाट्याचा पापड घालूया आणि तळून घेऊया. मस्त असा पापड फुलतोय पण आणि एकदम पांढरा शुभ्र असा पापड तयार होतो. तुम्ही बघू शकताय. असेच आपण आता पाच सहा पापड तळून घेऊया. असेच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच सोप्या आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.